सांगली येथील शंभर फुटीजवळ मराठा आरक्षण मिळाल्याबद्दल मराठा स्वराज्य संघाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. गेल्या वीस वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे या निमित्तानं अनेक वेळा आंदोलने करण्यात आली आहेत. त्याचबरोबर गेल्या साडेचार महिन्यांपासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केले होते. यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनाला यश मिळाले आहे. तसेच मराठा स्वराज्य संघ हे मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनात सहभागी झाले होते. महादेव साळुंके संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली फटाके वाजवत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मराठा स्वराज्य संघाचे आणि मराठा समाजाचे बंधू मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गेली जवळजवळ वीस वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर झालेला आहे. मराठ्यांचा उद्योग, व्यवसाय, शेती याच्यावरच मराठा टिकलेला आहे आणि मराठा हा शैक्षणिक, आर्थिक, सामाजिकदृष्ट्या पूर्ण मागास आहे. यामुळे इतके वर्ष आंदोलन चाललं, वीस वर्ष. या आंदोलनाला आज मनोज पाटील मनोज जरांगे पाटील यांना महाराष्ट्रातल्या सर्व मराठा समाजानं पाठिंबा दिला आणि एक सामान्य मनुष्य, जरांगे पाटील सारखा सामान्य मनुष्य की काय करू शकतो हा मोठा आदर्श जनतेसमोर उभा केलेला आहे. आणि जनतेला आमचं सांगणं आहे मराठा समाजाला की स्वतःला कमी न समजता स्वतः पावलं पुढे टाकून कार्य करा, तर तुम्हाला यश हमखास मिळेल. आणि काल रात्री आम्ही मुंबईत होतो. जी आर मिळाल्याचं ऐकल्यानंतर आम्ही मुंबईहून परत लगेच सांगलीला आलो. सकाळी सहा वाजता आम्ही सांगलीत पोचलो आणि आज आनंद उत्सव साजरा करण्यासाठी फटाकडे आम्ही फटाकड्याची आतषबाजी केली आणि गुलाल उधळला आणि पेढे वाटले, हे आम्ही केलेलं आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे. आम्ही संपूर्ण मराठा समाजाचा आभारी आहे आणि या महाराष्ट्रातून आमच्या संघटनेमार्फत एक आठशे गाड्या मुंबईला गेलेल्या होत्या, चारचाकी. अजून बरेच मराठे आमचे यायचे आहेत. आम्ही थोडे बहुत इथं आहोत कार्यकर्ते, तेवढ्यानीचा आनंद उत्सव आम्ही साजरा केलेला आहे.